HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
अकरा दोन हजार पंचवीस आयुक्त मालेगाव महानगरपालिका. संगमेश्वर भागातील खलीलशेठ चाळ परिसरात होत असलेले अशुद्ध पाणी पुरवठ्याबद्दल समस्या दूर होण्याबाबत. काकूबाईचा बाग येथे दुर्गंधीयुक्त पाणी येते. अनेक दिवसापासून खलीलशेठ चाळ येथे अक्षरशः कूपनलिकेद्वारे ज्या लोकांना पाणी पुरवठा केला जातो त्या पाण्यामध्ये गटारीचे पाणी मिक्स होऊन जणू काही गटारीचा पाण्याचा महापूर आलेला आहे. अशी परिस्थिती अनेक दिवसापासून इथे तयार झालेली. रहिवाशांनी अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रारी करून सुद्धा आपले अधिकारी कुठल्याही स्तरावर त्याची दखल घेत नसून जनतेस शुद्ध पाणी पुरवठा देण्यास तयार नाहीत. तसेच काकूबाईचा बाग देखील मोठ्या प्रमाणात दुर्गंधयुक्त पाणी येते. तोंडाला घे तोंडात घेतल्या असता ओकारी येते. त्यामुळे नागरिकांना पाणी गरम करून प्यावे लागते. मी स्वतः गरम करून पितो. वरील परिसरातील रहिवाशांना यशाचे बरेच आजार झाले आहेत. आपलं याचे साथीचे बरेच आजार झालेले आहेत. मळमळ होऊन वांती होणे इत्यादी त्रास होत आहे. जर रहिवाशांचे आरोग्य बिघडले त्यास केवळ आपले मनपा प्रशासन जबाबदार आहे. मनपा प्रशासन त्यावर ठोस उपाययोजना का करीत नाही? या अगोदरची आपण कुठेही पाणी पुरवठ्याबाबत अनियमितपणा दूर करावा व शुद्ध पाणी पुरवठा करावा म्हणून ठोस उपाययोजना करण्याकामी मागणी केली होती. परंतु आपल्या अधिकारांमार्फत जाग येण्यासाठी आपण का आपला अधिकार वापरत नाही? अधिकाऱ्यांना अपशब्द वापरल्याशिवाय जाग येत नाही का? आंदोलन करावे लागते तेव्हा कुठेतरी प्रशासनाला जाग येते. एक जीवन आवश्यक आहे. जीवन आवश्यक पाण्यामध्ये जर असं गटरीचं पाणी येत असेल तर मला नाही वाटत का नागरिकांचं आरोग्य सुरक्षित राहील. आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे सर्वात मोठं हानिकारक आहे. आणि एक चांगल्या एरियामध्ये, ज्याला आपण म्हणतो का बा सुशिक्षित एरिया आहे, त्याच्यामध्ये हे येतं तर बाहेर ठिकाणी काय असेल? आज मी म्हणतो सरकार आरोग्यावरती लाखो रुपये खर्च करत नाही, करोड रुपये खर्च करू राहिली. अमृत योजना, ही योजना, ती योजना, मग ही कोणती योजना आहे? गटार योजना आहे का? हे गटर गंग्याचं पाणी जर महानगरपालिका लोकांना पाजत असेल तर योजनाचा काय उपयोग? आज परिस्थिती मालेगाव शहरात पाच दिवसाआड पाणी येतं, कधी दोन दिवसाआड येतं, कधी तीन दिवसाआड येतं, त्याचं नियोजन नाही. कुठलंही ठोस उपाययोजना आज मालेगाव कॉर्पोरेशन वॉटर सप्लायवर करायला तयार नाही. ही पाईपलाईन लिकेज झाली, ती पाईपलाईन लिकेज झाली. कुठे वीस मिनटं पाणी येतं, कुठे पस्तीस मिनटं येतं, कुठे येतच नाही. कधी तीन वाजता येतं, कधी चार वाजता येतं, तर कधी संध्याकाळी येतं. अशी बिकट परिस्थिती या वॉटर सप्लायची निर्माण झालेली आहे. या वॉटर सप्लायमध्ये जे का अधिकारी आहेत ते मला वाटतं सांगकामे आहेत का? त्यांना काही काम करू दिले जात नाही का? आणि ते का काम करत नाही? जर नागरिक तक्रार करता का बुवा आम्हाला अशुद्ध पाणी पुरवठा होतोय, मग त्याची दखल का घेतली जात नाही? मग ही दखल कोणी घ्यायची? हे कमिशनरला सांगण्यासाठी आम्ही आज मालेगावात थोडक्या स्वरूपात डेप्युटेशन आणलंय. जर याच्यावरती समस्या निवारण नाही झाली तर समस्या निवारण नाही झाली तर आम्ही याच्या पुढे याच प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात उपोषण करून मोर्चा काढण्यात येईल. त्यांच्या जीवाशी खेळ चालू आहे. हा खेळ नाही थांबला तर भव्य स्वरूपाचं आंदोलन इथे छेडण्यात येईल. आणि आता कमिशनरला आम्ही जाब विचारण्यासाठी इथे आलो आहे. त्यांनी दिलं ना त्यांना हे पाणी पाजं, त्यांनी पाणी पिलं पाहिजे. हे पिण्याजोगं आहे का? मग नागरिकांना का पाजता येईल? अधिकारी पितील का हे पाणी?
पंधरा मिनिटं चालतं असं
पितील का हे अधिकारी? मी अधिकाऱ्यांना पाजणार आहे पाणी, त्यांनी येऊन पिलं पाहिजे आणि सिद्ध केलं पाहिजे काही शुद्ध पाणी आहे. कसं बोला?
पाण्याबरोबर इतक्या समस्या आमच्या चाळीमध्ये. ऍक्च्युली गटार काढायला कोणी येत नाही, नंतरून इतके डास आहे, नंतरून झाडू मारणारे सुद्धा नाही येऊन आमच्या चाळीत येऊन बघा. आणि कुत्रेही इतके, कुत्र्यांचं इतके आम्ही ऍक्च्युली किती नगरपालिका किती कंप्लेंट करणार, आम्ही गेल्यावर सुद्धा कोणी बघत नाही.
पाणी जे आता आणलेले आहे ते किडे पाणी पडले, किडे पडलेले त्याच्यामधले, ते पाणी सुद्धा आम्ही आणलेले आहे. तर आम्हाला तेच सांगायचं आहे, तर तुम्ही हे पाणी पिणार का? तुम्ही जनताशी असं खेळ करू नका, नाही तर दवाखान्याचं बिल तुम्ही सगळे भरा.
खराब होत आहे पाण्याचे, ते पाणी पिऊन आम्हाला सगळ्यांना यांनी दवाखान्याचं बिल भरावं, मग प्यायला तयार आहे आम्ही ते पाणी घाण त्यांनी पिऊन दाखवायचं आहे.
आणि पाण्याचा एक वेळ ठेवायला पाहिजे. पाणी पाच बजे, चार बजे, पाच बजे पाण्याचा वेळ नाही.
रात्री बाराला काय, एकला काय, दोनला काय, पाण्याचा वेळच नाही ना.
सगळं खाली करू.
मला काय म्हणायचं, याचा बरोबर त्यांना काय एंट्री दिली, आम्हाला का दिली नाही?
कोण नाही तुम्हाला बोलवलं तुम्ही
आम्ही पहिले होतो, आम्ही पहिले होतो, मग इथे थांबायला पाहिजे होतं ना.
तुम्हाला
आम्ही पहिले होतो, इथे थांबायला पाहिजे होतं का नाही? आम्ही पहिले होतो का नाही? आम्ही पहिले होतो का नाही? आम्ही पहिले होतो का नाही?
तुमच्या अहो तुमच्यासाठीच आलो आम्ही. तुमचा फोन होता.
ऐकून घ्या माझी गोष्ट.
तुम्ही फोन केला ना.
अनिल भाऊ साहेब आले ना, आम्ही इथे बसलो, साहेबांनी पाहिले, मग आम्हाला दोन मिनिटं थांबायला पाहिजे होतं का नाही?
नमस्कार केला तुम्हाला. नमस्कार केला, मी पण केला, त्यांनी आहे ना, आहे ना.
आता जागा आहे का मध्ये?
जागा केली तर चला ना.
सगळं रिकामं आहे.
थांबा एक मिनिट, लेडीज जावा आधी.
महिना झालाय, पाणी पूर्ण गटरीचा येतोय. वीस ते पंचवीस मिनिटं इतकं घाण पाणी येतंय आणि नंतर जे पाणी येतंय ते एकदम वास, म्हणजे रॉकेलचं पेट्रोलचं कसं वास येतं तसं गटरीसारखं वास त्याच्यामध्ये येतं. करायचं काय? ठीक आहे, आम्ही तर मी तर रोज हा?
पंचवीस मिनिटं सुरुवातीला पंचवीस मिनिटं पाणी.
हा, पंचवीस मिनिटं पाणी तसं येतं, काळं एकदम सफेद, पूर्ण झाक, म्हणजे बाथरूम मध्ये पूर्ण झाक होऊन जातं. ह्याच्यामध्ये किडे, हे पूर्ण इतकं काळं पाणी येतंय, त्याच्यानंतर हे असं पाणी येतं, त्याच्यानंतर हे असं पाणी येतं, आणि त्याच्यानंतर हे पाणी असं येतंय. आणि प्यायचं तर पाणी आम्ही भरतच नाहीये, महिना झालाय, मी तर विकतच आणते.
म्हणजे महिन्यापासून तसं होतंय.
महिना झाला, एक महिना.
परत बघा, जर असं पाणी पिऊन नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असेल आणि महिना महिनाभर तक्रार करून जर त्यांची दखल घेत नसेल तर त्यांनी काय करायचं? हा? काय काम होतं त्यांचं? गांगुडे साहेबांचं काय काम होतं? त्यांना हे पाणी पाजा. बोलवा गांगुडे साहेबांना, त्यांना पाणी पाजा.
गांगुडेच कशाविषयी?
गांगुडे साहेब
त्या प्रभागात गांगुडे बोला, त्यांना पाणी पाजा, नाही तर यांनी प्यावं.
हो का?
त्याच्यानंतर
तुम्ही पेता का?
नाही, कोणता भाग तुमचा प्रॉब्लेम?
मला सांगा साहेब, प्रशासक राजवट मध्ये अशी तक्रार व्हायला पाहिजे का? हा?
नाही व्हायला पाहिजे.
मग
पहिले पाणी चांगलं येत होतं.
आणि दादा ठीक आहे ना, तुम्ही नंबर देता ते, यांना फोन करा, त्यांना फोन करा.
तुम्ही माझ्याशी बोला, माझ्याशी बोला. माझ्याशी का बोलत? हे पाणी पिता का तुम्ही?
दिशाभूल करता त्याच्यात बी तीस मिनिटं बी
हे पाणी पिता का तुम्ही? याचा जबाब द्या. हे पाणी कोणाचं आहे? हे पाणी पिता का तुम्ही?
पाणी पण पंचवीसच मिनिटं येतं.
हे पाणी
पाणी बंद करायची एवढी घाई पडून जाती.
पंचेचाळीसच मिनिटं पाणी
पंचेचाळीस सगळीकडे पाणी जातं.
ज्याच्याकडे पाणी असं.
नाही नाही सर, नाही.
नाही नाही, पंचेचाळीस मिनिटच पाणी आहे आमच्याकडे.
ऐका, गॅरेज लाईन वरती दोन टाइम पाणी, ती तक्रार केलेली मी. गॅरेज लाईनला दोनदा पाणी येतं सकाळ संध्याकाळ. मग आम्ही कोण आहे? आम्ही अनिवासी भारतीय आहेत का?
पण दोन तास पाणी जातं.
हे बघा, तुम्ही माझ्यापर्यंत आले.
नाही नाही सर, ऐका माझी गोष्ट. आणि हा विषय नाही. तुम्ही त्या अधिकाऱ्यांना हा विषय इथे बोलून तर आमचं समाधान होईल. नाही, यांचा यांचा काही रोल आहे? यांनी पाठवलं काही पाणी? तुम्ही पाठवलं?
नाही, पाणी पुरवठा त्यांच्याकडे प्रमुख आहेत ना पाणी.
आता ते प्रमुख झाले हो, याच्या अगोदर कोण होते? का चार्ज दिला यांच्याकडे? ते का पळून गेले?
ते काय एक कारण थोडं.
अहो, पाच दहा वर्षाची मुलगी, तिला तुम्ही वीस तोळ्याच्या बांगड्या घालून राहिले. हा, तिच्याकडून पेलवलं जाणार आहे का? तिथे चांगले अधिकारी नियमा ना, ज्यांना काही कळत नाही ते तिथे.
नाही नाही, ज्येष्ठ आहे पण अनुभवी आहे.
हा?
अहो, पण अनुभव आहे तर मग असं का प्रकार आहे?
थांबा थांबा अनुभवी आहे ना, मग पंधरा दिवसात का बरं त्या अधिकाऱ्यांनी यांना कळवलं नाही?
सगळ्या गटर ब्लॉक आहेत, पाणी बिलकुल वाहत नाही, खूप मच्छर होतात आणि प्लस
आनंदनगरचं.
लोकांनी गटरीवर अतिक्रमण तर नाही केलं ना?
नाही, नाही.
नाही, जात आहे, जातच नाहीये, वरती पाणी येत आहे.
नाही, तिकडे अतिक्रमण
करायला अडचण झाली.
समोर ये. किती वेळा तक्रार करायची?
ताई, माझ्याकडे फोन करता म्हणजे तुम्ही फोन उचलत नाही का?
मला जे नंबर मिळाले मी त्यांना महिना झाला मी फोन करते.
बरं, जाऊ द्या. हा यांचा महिन्यापासून प्रॉब्लेम आहे. काय आहे परिस्थिती?
आनंद करायला.
लोकांनी गटरीचं पाणी प्यायचं का? नाही नाही, लोकांनी गटरीचं पाणी प्यायचं का? तुम्हाला पटतं का? तुम्हाला जेव्हा मी काम सांगितलं तेव्हा तुम्ही करता, मग यांचं काम का होत नाही? ऐका सर, माझं काय म्हणणं आहे, एक महिन्यात जर एक फॉल्ट नाही मिळत तर मग काय करतं तुमचं कॉर्पोरेशन? तुमचं सिस्टम काय करतं? तुमचे तुम्ही नियंत्रण नाही का त्याच्यावरती? तुम्ही फक्त व्हीआयपी लोकांचे कामं करता का? हे किरकोळ लोकांचे कामं नाही हा?
नाही, तुम्ही पिणार काय पाणी एवढं सांगा. तुम्ही पिऊन दाखवा, मग आम्ही पिऊ लागलो सर. तुम्ही पिणार का? एक महिन्यापासून कंप्लेंट देत आहे लोक.
हे पहा, त्याचा वास वास घ्या तुम्ही. बघा तुम्ही. थांबा थांबा थांबा, तुम्ही पाजू नका, पाज अहो पाजू नका, थांबा.
हे पाणी आधी
बाजू नका, थांबा.
सुरुवात झाली, मग अशी झाली, मग आता
याचा सुगंध सुगंध घ्या फक्त. नाकाला लावा हो, काही होणार नाही. आम्ही पिऊन दाखवू तुम्हाला. नाकाला लावा.
अहो, तुम्ही एवढे घाबरतात, मग आम्ही काय करायचं गरीब लोकांनी?
तुम्ही नाकाला लावू शकता.
थांब ना, ते मला गोळ्या लावतील ना.
नाकाला लावू शकता. तुम्ही घेता का?
बरोबर आहे
तुम्ही घेता का?
मग ते ते जे संबंधित अधिकारी
करायला लावता आम्हाला. आमचा संताप नाही हा, तुम्ही करायला लावता ते आम्हाला.
जर तुम्ही वास घेऊ शकत नाही तर लोकांना पाणी कसं काय देता तुम्ही? मग
आमच्या बी लहान लहान लेकरं आहे ना, ते
मग दवाखाने कोण भरणार?
हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या जीवाशी खेळ
यांचा नंबर द्या. दवाखान्याचं बिल ह्यांनाच भरायला लावेल मी आता.
दोन सप्लाय मध्ये आम्ही त्याचं निवारण करतो.
का दोन सप्लाय पाहिजे? उद्या सप्लाय पेशंट सप्लाय थोडा याच्यासाठी.
नाही त्याला
नाही नाही सर, नाही, सप्लाय मध्ये काही सापडत नाही. याच्यासाठी पेशंट सप्लाय थोडा आणि पूर्ण यंत्रणा राबवा. मग का दो दोन टाइम सप्लाय पाहिजे तुम्हाला?
आता त्या लाईन मध्ये
नाही नाही नाही, दोन टाइम. ही जर समस्या निवारण करायची आहे, तुमच्या मागे एक काम नाही, शंभर काम आहे. तुम्ही जबाबदारी स्वीकारता, तुम्हाला जॉईंट लोक का घेत नाही? तुम्ही एकट्याने किती काम करायचं हो? हे हे का सांगत नाही साहेबांना तुम्ही? तुम्ही लोक नेमून द्या ना.
इंजिनियर आहेत ना साहेब, पण
कधी कळवलं काय ना तुम्ही? हे मेन बॉस झाले तुमच्या आता, बॉस तर तुम्ही वाटू राहिले मला. कधी कळवलं का ही समस्या आहे असं?
माझ्याकडे आता चार्ज झाला.
ऐका, राहू द्या ना. अहो काय का राहणार आला ना, तुम्हाला सांगितलं का त्यांनी?
हा विषय माझ्यापर्यंत.
अ, मग तेच मी विचारतो ना त्यांना, त्याच्यासाठी बोलवलं ना, नाही तर मी का त्यांना भेटत नाही का?
दुरुस्त आहे वगैरे ते.
आणि ह्या महिलांना परत तुमच्याकडे तक्रार करायची संधी देऊ नका.
आणि वेळ एकच ठेवा.
आणि वेळ एकच पाहिजे.
वेळ रात्री बाराला, दोनला, चारला, कोणती वेळ आहे पाणी भरायची?
मागे डिस्टर्ब झालं होतं.
हो, पण तरी
का साहेब? तुम्हाला एक विचारतो, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. अमृत योजनेमध्ये एवढा पैसा आला का बरं दुरुस्ती झाला? कुठे गेली ती योजना?
दुरुस्तीच नव्हती.
नाही नाही, मग ती घडी घडी पाईपलाईन लिकेज होते. ठोस उपाययोजना का नाही वॉटर सप्लाय वरती? मला हे म्हणायचं, ठोस उपाययोजना का होत नाही? ही पाईपलाईन लिकेज, पाच दिवस पाणी बंद. ही पाईपलाईन लिकेज, पाच दिवस पाणी बंद. अरे काय लावलं? हा? हे तर पक्षासारखं होऊन गेलं. शिवसेनेत भाजप, भाजपमध्ये काँग्रेस, काँग्रेस बदलून लगेच जनता दल. काय लावतोय? यापासून जर समस्या दूर न झाल्यास बेमुदत उपोषण करण्यात येईल.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.